पहिला शेतकरी असा बांधाव बसायचा, जेवण खायचा.
असं शेतकऱ्याला जेवण बांधावर यायचं, शेतावर जेवाय माझ्या वाटायची झाड झुडूप.
तसं आता मेंढरावाले
त्यामुळं शेतकरी काय करायचा, कुठेतरी झाड लावायचा, त्याच्यावर जेवायचा.
मला जेवण घेऊन ए फोन लावून बघती, फोन बी काय लागाना. आता नाही लागला तरी मेंढ्याच्या अंदासा अंदासाव दळवाटाव जावा लागन. कशा कशा मेंढ्या गेली ताय शोधीत शोधीत. इकडं काय रान असल्यामुळं रेंज बी नाही ना, फोन बी लागत नाही. लावती पण फोन काय लागाना, रेंजच नसन ना. डोंगरात मेंढरा असती ना, मेंढरा डोंगरात असती ना, त्यामुळं फोन लागाना वाटत. आता असंच पावला पावलाने मेंढ्याच्या मागा मागाने जाते, लेंड्याव दळवाटाव असती ना कुठं तरी गावठी ना. बघित बघित गेल्यावर कुठं तरी कुणी नाही कुणी विचारल्यावर सांगेन, असं विचारित जावं. काय बया फोन फोन लागा ना, कुठं मेंढरं गावायची. आता आवाज बिवाज घेऊनच कानुशेव जावा लागन, कुणाला विचारायला लागन मेंढर राहायचं का. सकाळी जेवण नाही नीट खाल्लं, ते आता जेवण घेऊन जायला लागतं या. दुपारचं पाणी का जेवण रानात कुठं पाणी नाही, पाणी नाही. मेंढरं दिसली कानुशेवा जेव लेंड्या जेव दळवाटा वळखलं. बरीच लांब आली ना बिराडापासून, लय लांब बिराडी, तिथनं यावं लागलं. काय करायचं मग, दुपारचं तर सकाळी नाही जेवण खाल्ल्यावर संध्याकाळपर्यंत माणसाला दम निघाला, दुपारचं घेऊन यावं लागतं या. रानातल्या माणसाला पाणी नाही, जेवण नाही, कुठं जंगला जावं, जिकडं तिकडं बकऱ्याला चरायला असेल तिकडे घेऊन जावं लागतंय ना. गाव शिवजवळ असल्यावर पाणी नाही येळाचं भेटत. सकाळी एका वेळेला माणूस जेवण खातय नाही खातय या, मग असं नाही खाल्लं पिल्लं पाणी लावणी ताण लागली तर दुपारा घेऊन यावं लागतंय ना. बघित बघित वाढून येणार सुधीत सुधीत आली. दळवाटाव्या जेव लेंड्याव म्हणलं इकडूनच गेली असते. मीटर असेल लांब बिराडापासून, एवढ्या लांब या लागलं मला का सांगिना कुणी मेंढरं का काय व्हाय ना.
मेंढरं तरी एका जागेत थांबतेच का?
आम्ही अशी इचित्री इचरीत इचरीत आली.
गावात पण माहिती आहे ना,
गवत बी मांदळ लेंडी मेंढ्याच्या दळवाटाव आली इकडे पारा. माग कुकरी दगरी कुत्री कुत्रा कुणा काय गेला हिंडाय की बिराडा कोण येत
खाली या कुत्र गेलं कोणाक काय पाण्याची बाटली आहे.
कुत्रा मागा बाहेरच येतय ना, माणूस आला की आपली कुत्री पण माग येते दया बिराडा बसा माझं घेऊन येते
बकरी म्हणजे लांब नेल्याशिवाय बकऱ्यांचं पण बघा ना, एका जागेत तरी काय बकऱ्यांचं बघते.
पाणी लावणी. रानात म्हणलं भाकर नाही खाली, म्हणून पाणी जेवण घेऊन आले. आता खा भाकर.
काय बाबा दमलो रे दमलो. आता एक वाजले असेल मला बकरी खायला.
एक काय बराच टाइम झाला, एक राहिली होय अजून.
काल एका बाटलीचं बुचेन गमावलं. ही बाटली गावा ना ही होती एकटी आणली बघून बघून. काय टायमाला माणसाला भेटतंय का काय बाटली गावा ना काय वाय नाही दुसरी बाटली. काल एका बाटलीचं टोपान गमलं तर गावलं. पहिला शेतकरी असा बांधाव बसायचा जेवण खायचं.
मग असं शेतकऱ्याला जेवण बांधावर यायचं, शेतावर जेवाय मजा वाटायची, झाड झुडूप.
तसं आता मेंढरावाले
त्यामुळं शेतकरी काय करायचा, कुठेतरी झाड लावायचा, त्याच्यावर जेवायचा. या मित्रांनो जेवाया शेतकऱ्यासारखी मजा येणार नाही मग अशी जेवणाला. ही काय आता आता जाय झाडं लावलेली,
ही पहिली लोकांनी झाडं लावलेली जुनी, पाणी लवणी घालून जगावलेली जुन्या माणसानी.
ही जुन्या लोकांनी आता लावलं ते झाड.
ते काय असं यावं लागतंय मागचं टाकून दोन माणसं असली तरी जेवण खावण घेऊन पाणी लावून.
झाडं जपणारी लोक जुनी झाली, म्हातारी झाली. मित्रांनो जेवायला या,
कवाशी मी मेंढर बघते, मेंढरच गावाना तर येडा मारून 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 वाकडी तिकडे फिरून मग एका माणसाने सांगितले इकडे गेली तर या बकरी मावशी. तेव्हा मी इकडे बघित बघित आले.
या मित्रांनो जेवायला. चांगली सुकट बनवली,
कालच आणली प पलवीनवर ना.
कालच आणली होय.
हा म्हणलं बघ
या मित्रांनो जेवायला हो का आता.
कशी काय लागती म्हणलं, वाळलेली आहे का ओली असल्या वयस लागती. बनवून तर बघा म्हणलं, खाल्ले बघा काय कळायची.
नाही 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 जोरात.
काय इडी वाकडी काय काय धुवून गेली आणि कालवण केलं ना, आता गरम गरमच घेऊन आली.
पूर्वी शेतकरी असा बांधा बसून जेवायचा, आता घरात जेवतो या.
आता परत घरी जाऊन काम पडलंय, मायदाळ पाणी आणायचे, सरपण आणायचे, घरचं आणि जाऊन उरकाय लागते. तीन किलोमीटर परत माघारी जावं लागेल.
हेच भारी दांडी म्हणून
मायदाळ यंदा गवत वाशाड वावर एवढी लोकांनी काय जमिनी लावली काय दावा मोठा मोठा उसावानी गवत झाली ते. दरवर्षी मोकळे असायची, जिकडं तिकडं चुकलं काय झालं दिसायचं. आता एकल्या मेंढक्याला माग चुकून जर राहिलं तर मूर्ची तर आखी सोडता येत नाही तर, आणि माग एक आणाय जाता येत नाही, मग ते व्हायलंच बिया ती मागली.
काय तुडवलं कोऱ्याच भारी. रानात जेवण समाधान वाटते झाडाखाली, पंख्याची पण गरज नाही. अजून जुनं चालले.
तेव्हा माझ्या बोकुड आला माघारी, बरोबर आला का नाही मेंढरा घेऊन.
त्याला माहिती आता इथं काहीतरी आणलं असेल जेवण बिवाण.
आला ते का
समधी बकरी टाकून ते इकडं आला माणसाने.
वळण दिल्यावर समजा वळण लागते या.
कोण आहे रानामध्ये जंगलामध्ये जा काय जनावर येईन काय होईन, एकल्या माणसाला अजिबातच आधार नाही ना. पहिल्या वाणी आता पहिली माणसं सरपणाला फाटी सरपणाला हिंडायची, गौरेला हिंडायची. आता जसं रानात माणूस कोणच हिंडाना. पाणी भेटायचं माणसाला, कोण टायमा असलं तर जेवण सुद्धा भेटायचं. आता माणूसच रानात हिंडाना. तेव्हा माणसाला पाणी लावणी जित्राबावाल्याला रानात हिंडणाऱ्याला दिसाय भेटायचं.
काय भूक लागल्यामुळं जेवायची बारी आता गप्पा गप्पा.
सकाळचा माणूस काय काय जेवण बी खायना ना, ऊन वायलच लागतंय. जित्राबाची वायलीच काळजी, टायमिंगला हलवा न्या. टाइम झाला की लांब थांबाय जायचं म्हणलं की दिवस पुराण. पण माणूस गडबड्या गडबड्या काय बकऱ्यातलं बघतंय कुठं आजारी झालं बाजारी झालं त्याला सुया मार, त्यांच्याला औषध लाव, ते टाइम पुरा. त्याच्यामुळं माणूस काय काय जेवण खायना. मग दुपारची भूक लागल्यावर पाणी जेवण काय भेटतंय माणूस मागणं. मागच्या माणसाने विचार केला तरच पुढचेच होतंय ना. आता त्याला संध्याकाळपर्यंत काय घरचं पाणी तरी पितंय निदान. रानातल्याला काय संध्याकाळपर्यंत ती सोडून गावात जाताय ना पाणी प्यायला, गाव राहतात लांब लांब दोन दोन किलोमीटर मधनं शेतवळीने इड मारायला लागतात बकरीच्या माग. त्यांना चारायसाठी गावाच्या कडेने तरी काय दररोज माणूस एखाद दिवस चार दिवसात ना एक दिवस गावाच्या कडेला जा जाणार. नाही तर असं लांब लांबनच गाव सोडून दोन दोन किलोमीटर तीन तीन किलोमीटर हिंडायचं मधनं. काय माणूस टायमा मेंढर गावचेत का मागणं यायचं म्हणले पण पण या रानात रीज पण नाही.
आता शिर गेले नाही मगाशी बुवा आला. आता एवढं तर जेवा. काय चाललंय भाऊ?
चाललंय आता. तुमचं झालं काम दिवसभराचं, आता आमचं चालू झालं.
तुमचं चालू झालं का?
थोडा वेळ आता दोन तास करतो इथून,
दोन तास
नंतर जातो रूमवर जेवण वगैरे करून. थोडा अंधार पडला की आपल्याकडे बल्ब आहे.
बल्ब पण आहे का?
ठीक आहे,
मग मग चांगली सुविधा केली रे.
दोन तास चार्जिंग टिकल आपली तोवर. नाही वे
मग काय वाड्यावर अभ्यास करणं पण महत्वाचं आहे, ते कळतं नंतर नंतर.
म्हणलं दोन तास जरा करावं इथून लॉग इन. दोन तास काय एवढं काम नसतं.
हा
आत्ताशी चालू झालंय ना,
कसं आहे, ठेसा खाल्ल्याशिवाय जमत नाही
मग काय.
माणसाला. श्रीमंती तरी कायम राहते का तेव्हा? कोणाला गरिबी आहे, कोणाला श्रीमंती आहे, जसं असेल तसं राहावं पण लागतं. या
हा ना,
सर्वच गोष्टी जर सारख्या मिळाल्या तर मग टिकल का?
नाही ना टिकणार.
हा माणूस कसा बारक्यातूनच मोठा होतो, मोठा एकदम होत नाही.
बाकी तुमचं झालं दिवसभर?
आम्ही आता दिवसभर आणल्या बाबा फिरून, काय सांगायचे.
लय लांब गेलते ना?
लय लांब फिरावं लागतं, पण मला वाटतं काहीतरी पंधरा सोळा किलोमीटर जाते ते या येते ते या. आमचं लय मोठं रामायण आहे, महाभारत.
होय
तर काय टायगर आहे तुझ्याकडला.
हा ना. कशाला उपटला लागतोय का?
काय टायगरचा विचार चाललाय, तब्येत बिघडली टायगरची.
राहू दे.
हम्म.
आज काय व- वरण आणि कोबूची भाजी.
आज वरण कोबूची भाजी.
हम्म म्हणलं आज कोबूची भाजी वरण खाव. तोंडी
बरेच दिवस भाजी पण नव्हती बरं का कोबूची,
हा तोंडी लावायला म्हणलं भाजी केली आणि वरण. ते काय वरण बनवले तवलीत,
म्हणजे वरण पण बनवली का?
तवलीत वरण बनवले.
बनवून ठेवलंय म्हणायचं.
हम्म मस्त वरण बनवले.
ही भाजी पण चांगली बनव जरा.
हम्म काय वरण बनवले आज. आज म्हणलं वरण भाजी.
मग काय दररोज दररोज बदलून खाल्ला जरा बरं वाटतं,
दररोज एक भाजी पण बरोबर नाही.
कारण चुलीव कोणतं जेवण जरी बनवलं तरी मस्तच बनते.
ते टमाटे देत टाकते कोबी चिरून
टमाटर काय करायचं
मस्त. त्याच्यात टाकायचं टमाट्याने चव देते कोबूची भाजी. आणि त्यात मध्ये मिरची टाकली ठेचून. म्हणलं आज मिरचीतला मिरचीतला कोबू बनवाव.
म्हणजे हिरवी मिरची टाकली काय?
हम्म मिरची नानाला नानाला खूप
मला लय आवडतं.
आणि हे हे काय टाकलं?
हिरव्या मिरचीतला कोबू आणि हरभऱ्याच्या डाळीतली भाजी लय आवडती.
डाळ.
आणि वरण दोन दिवस ते दोन दिवस हे भाजी बदलून बदलून. एखाद दिवशी आमटी बनवायची, पापड लोणचं असं वेगळं वेगळं बनवायचं दररोज.
नाही भाजीपाला पण खाल्ला पाहिजे.
रोजच वयस काय कामाचं, बदलून बदलून भाज्या खाल्ल्या म्हणजे बरं वाटतं. चांगली चण्याच्या डाळीत आणि हिरव्या मिरचीत लय कोबूची भाजी भारी होती. त्यात पाणी नाही टाकायचं, अंगच्या पाण्यावर
म्हणजे हळद टाकली का?
हम्म शिजून द्यायची. ती वाफव जेवढी शिजन ना तेवढी भारी लागते.
हा.
मस्त आता वाफव शिजून निवांत. झाकण घाल.
मग काय केलं त्यांनी?